माझं नाव आत्माराम तातो तोरणे. मी गोरेगाव, मुंबई या ठिकाणाहून आलो आहे. माझे मित्र मिस्टर भट यांनी मला याची कल्पना दिली की माधवबागेमध्ये हृदयरोगावरती उपचार केले जातात. मला माझं अँजिओप्लॅस्टिक झालेलं होतं आणि त्याच्यानंतर 2 वर्षानंतर पेसमेकरही बसवलेला होता. मला थोडा बहुत चालण्याचा त्रास होत होता. या दृष्टिकोनातून मी माझ्या मित्राला विचारलं, बुवा असं असं होतं आहे. तो म्हणाला, ठीक आहे, तुम्ही माधवबागेमध्ये जा, तुमच्यावरती खरोखरच चांगले उपचार केले जातील. या ठिकाणी मी ज्या वेळेला आलो होतो त्यावेळेला माझं वजन 73 किलो होतं आणि आजही त्या किलो वजनामध्ये विशेष मला फरक पडला नाही. परंतु या ठिकाणी जे काही औषधोपचार दिले जातात त्याच्यामुळे मला फार फार बरं वाटू लागलं. माझी चालण्याची क्षमता खरोखरच वाढली. जे उतारावरती चढत असताना मला त्रास व्हायचा तो तो या ठिकाणी त्रास नाही. आणि सलग तसं पाहिलं मी जर 40-50 मिनटं असं सलग चालू शकतो. आणि पंचकर्माच्या बाबतीमध्ये हे सांगू शकेन की संपूर्ण बॉडीचं अगदी व्यवस्थित मसाज केलं जातं या ठिकाणी आणि त्यामुळे खरोखरच संपूर्ण बॉडी टोटली रिलॅक्स होते. हा माझा अनुभव आहे. या ठिकाणी 7 दिवस मी होतो, तर ह्या 7 दिवसामध्ये सुद्धा ज्या ज्या गोष्टी आमच्याकडून करून घेतल्या त्यासुद्धा माझ्या दृष्टिकोनातून फायदेशीर ठरल्या असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि मी असं म्हणेन की खरोखरच ज्या लोकांना डायबिटीज आहे किंवा हृदयरोगाचा त्रास आहे त्यांनी अवश्य माधवबागेला भेट द्यावी, जेणेकरून त्यांना योग्य असा सल्ला या ठिकाणी दिला जाईल आणि मिळतो वगैरे.